मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता पत्रकारांना म्हणते, तुम्ही पोलीस आहात की कोर्ट आहात? मग स्वतःचं असं कोर्ट इथे उभं करू नका. प्रियाचा आवाज ऐकताच घरातील सर्वजण आता बाहेर येतात. पुढे आता प्रिया पूर्णाजीला इम्प्रेस करण्यासाठी म्हणते की कुणालाही दोषी ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे. आता जर कुणी पुढे काही बोललं ना तर मी एकेकाला एक्सपोज करेल सोशल मीडियावर, अशी धमकीच आता प्रिया पत्रकारांना देते. आणि इतक्या प्रतिष्ठित माणसांच्या घरासमोर येऊन तुम्ही तमाशा कसा करू शकता? जर या माणसांना काही झालं तर तुम्ही यांची जबाबदारी घेणार आहात का, असा उलट प्रश्न ती त्यांना विचारते. आता तिचं हे बोलणं ऐकता सायली मनातल्या मनात विचार करते, प्रियाची ही नवीन नक्की काय चाल आहे, असा खोटेपणा सर्वांसमोर दाखवून हिला नक्की काय सिद्ध करायचं असेल. मग नंतर आता पत्रकार प्रियाला विचारतात, तुम्ही कोण यांच्या? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की ही तन्वी माझी नात आहे, आमच्या कुटुंबाचाच ती एक भाग आहे, असं पूर्णाजी आता सांगतात. प्रियाला खूप छान वाटतं. तर अश्विन पत्रकारांना विनंती करून तिथून जायला सांगतो. त्यानंतर आता पूर्णाजी या प्रियाचं खूपच कौतुक करतात आणि म्हणतात, बरं झालं तू आलीस. अस्मिता म्हणते, हो ना, हे सो कॉल्ड पत्रकार बघ ना आम्हाला किती त्रास देत होते. पूर्णाजी म्हणतात की तू आली आणि आम्हाला धीर दिलास, नाही तर आम्हा दोघींना काही सुचत नव्हतं. अस्मिता आता म्हणते, मम्माची तर तब्येतसुद्धा बिघडली आहे. प्रिया आता मुद्दाम नाटक करत म्हणते, हो का, मग मी त्यांना पाहून येते. अश्विन म्हणतो, काही गरज नाही, कारण माझी मम्मा झोपली आहे. त्यावेळी सायली म्हणते, पूर्ण आजी तुम्ही जरा आराम करता का, हे बाबांना घेऊन आल्यानंतर मी तुम्हाला उठवते. आता रागातच पूर्णाजी म्हणतात, काही गरज नाही त्याची. प्रिया आता पूर्णाजीच्या मनात स्थान मिळवण्यासाठी त्यांचा हात पकडते आणि म्हणते, आता मी आली आहे ना पूर्णाजी, तू अजिबात काळजी करू नको, मी अगदी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. तेव्हा पूर्णाजी लाडातच तिच्या गालाला हात लावत अगदी प्रतिमाची मुलगी शोभतेस ग असं म्हणतात. आता पूर्णाजी या प्रियाला म्हणतात, तू घरात चल. पण प्रिया आता मागेच थांबते. घरातील सर्वजण आता घरात गेल्यानंतर प्रिया इशारा करून, मीच कसं पूर्णाजींना जिंकून घेतलं, तू कशी वेगळीच राहिली असं सायलीला खुणावते. सायलीला आता खूप राग येतो. तर पूर्णाजी असं करत प्रिया आतमध्ये जाते. दुसरीकडे अर्जुन हा अजूनही कामगारांची चौकशी करत असतो. तो विचारतो, ट्रकबरोबर कोण गेलं होतं? तो माणूस आता संतोषला बोलवतो. तर अर्जुन आता संतोषला विचारू लागतो, तुला काही माहीत आहे का, म्हणजे ट्रकबरोबर अजून काही होतं का तिथे, तुझ्याबरोबर अजून कुणी होतं का, किंवा संशयास्पद काही घडलंय का? त्यावेळी संतोष म्हणतो, नाही सर, तसं काहीच घडलेलं नाहीये. तेव्हा अर्जुनला खूप टेन्शन येतं. तो म्हणतो, तुम्हाला काही संशयास्पद आढळलं तर मला लगेच कॉल करा. तेव्हा हो असं संतोष म्हणतो. दुसरीकडे रविराज हा आता अण्णाकडे येतो आणि विचारतो, काय झालं शिखरे तुला? तेव्हा आता डॉक्टर देखील अण्णाला चेक करत असतात. साक्षी म्हणते, त्यांना जरा त्रास होतोय म्हणून डॉक्टरांना आम्ही लगेच बोलवून घेतलं. चैतन्य म्हणतो, आता सर्व ठीक आहे ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, मी काही औषधं लिहून देतो, त्यांचा बीपी शूट झाला होता, मग त्यांना पॅनिक अटॅक आलाय. तेव्हा चैतन्य म्हणतो, मी लगेच औषधं घेऊन येतो. पुढे आता डॉक्टर म्हणतात, इथून पुढे त्यांना काही टेन्शन येणार नाही, याची काळजी फक्त तुम्ही घ्यायची.
चैतन्य हो म्हणतो. रविराज विचारतो, महिपत असा कसला स्ट्रेस आलाय तुला? चैतन्य म्हणतो, रविराज सर, आपल्या आयुष्यात फक्त एकच स्ट्रेस आहे, त्याचं नाव आहे अर्जुन सुभेदार. त्यावेळी नागराज विचारतो, म्हणजे नक्की झालंय तरी काय? तेव्हा साक्षी आता पुढे घडलेला सर्व प्रसंग सांगू लागते की कशाप्रकारे अर्जुनने इथे येऊन महिपतला धमकी दिली आणि त्याची कॉलर पकडून त्याचा गळा आवळला. हे ऐकताच आता रविराज नागराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो की अर्जुनने ना सर्व लिमिट्स क्रॉस केले आहेत, आता सुद्धा सतसत विवेकबुद्धी त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेली नाही. त्यावेळी महिपत विचारतो, तुम्ही आत्ता कसे काय आलात आणि प्रताप सुभेदार आता कसे आहेत? तेव्हा मी तुम्हाला तेच सांगायला आलो आहे, प्रताप आता ठीक, सुदैवाने जज ओळखीचे निघाल्यामुळे आता काही टेन्शन नाही, प्रतापची बेल आजच होईल. चैतन्य म्हणतो, काय सांगताय? रविराज म्हणतो, हो नक्की होईल आज बेल. त्यावेळी नागराज म्हणतो की आत्ता आम्ही पोलीस स्टेशनलाच निघालो होतो, पण म्हटलं की तुमच्याकडे अगोदर यावं, तुम्हाला ही न्यूज सांगावी. महिपत म्हणतो, मलाही तुमच्याबरोबर आता पोलीस स्टेशनमध्ये यायचं आहे. चैतन्य म्हणतो, नाही अण्णा, तुमची तब्येत बरोबर नाही, तुम्ही नाही येऊ शकत आता. त्यावेळी साक्षी म्हणते, आता हे कुणाचंच ऐकणार नाहीयेत. चैतन्य, आपण जाता जाता औषध घेऊयात, म्हणजे यांना गोळी लगेच घेता येईल. तेव्हा ठीक आहे असं महिपत देखील म्हणतो. मग आता रविराज म्हणतो की शिखरे, तुम्ही या अवस्थेत सुद्धा आपली मैत्री जपताय. तर चैतन्य रागात म्हणतो, नाहीतर काही काही मित्र असे असतात जे, असं म्हणून तो थांबतो. अर्जुनबद्दलचा राग व्यक्त कडे प्रतापची नजर सारखी बाहेर असते, कधी एकदा अर्जुन येईल आणि मला या जेलमधून सोडवेल असा त्याला प्रश्न पडतो. अर्जुनला खूप त्रास होत असतो, कारण माझ्याच डॅडला मी काही मदत करू शकत नाही याचा. आता डॅडला कसं सोडवू, मी घरी काय सांगू, हाच प्रश्न त्याला पडलेला असतो. इकडे प्रताप हा बाहेर पाहतो तर महिपत, साक्षी, चैतन्य, नागराज आणि रविराज हे सर्वजण आलेले असतात. त्याला एक वेगळीच आशा वाटू लागते. मग आता रविराजला तो विचारतो, रविराज तू आलास? तो म्हणतो की हो, मी नाही येणार असं कधी होईल का प्रताप? कुटुंबात कुणावर संकट आलं आणि खास करून तुझ्यावर, तर मी कधीही तुझ्या मदतीला येणार नाही असं कधीही होऊ शकत नाही. तेव्हा प्रताप म्हणतो, मला माहिती आहे रे रविराज, तू आणि अर्जुन मला काहीही होऊ देणार नाही. महिपत आणि साक्षी हे दोघेही विचारू लागतात की तुम्ही ठीक आहात ना? प्रताप म्हणतो, हो मी ठीक आहे, पण मी कधी एकदा इथून बाहेर पडतो ना, मला असं झालंय. पुढे आता प्रताप म्हणतो, माझ्यावर असा आळ झालाय ना की मी काहीच करू शकत नाही. रविराज म्हणतो, काळजी करू नको, मी तुला इथे सोडवायला चालू आहे आणि महिपत शिखरे हे तुझा जामीन देणार आहेत. आता प्रतापला धक्काच बसतो, तो महिपतचे आभार मानतो. त्यावेळी आता प्रताप म्हणतो, तुला एक सांगू का रविराज, मला जेव्हा जेल झाली आणि तुम्हाला इथे पाहिलं तेव्हाच मला समजलं माझ्या घरातल्या वकिलांची फौज लगेच कामाला लागली आहे. त्यावेळी आता खरं तर हे सर्व काही अण्णांनी केलं आहे असं चैतन्य त्याचं कौतुक करत म्हणतो. अण्णा म्हणतो, गडकरी एवढं काही नाही. महिपत आता खोकण्याचं नाटक करतो. त्यावेळी नागराज म्हणतो, सावकाश महिपत, अरे एकदा का प्रताप सुटला ना मग तू भरपूर आराम कर. त्यावेळी प्रताप विचारतो, पण अजून अर्जुन आला कसा नाही? रविराज तो विषय टाळत म्हणतो की आता आपण फॉर्मॅलिटीजला सुरुवात करूयात.
आणि ती प्रोसिजर पण करून घेऊ तुला सोडण्याची. तेव्हा ठीक आहे असं प्रताप म्हणतो. तर चैतन्याला काही काम आता रविराज सांगतो. मग आता मनातल्या मनात प्रताप विचार करू लागतो की रविराजबरोबर चैतन्य आहे म्हटल्यावर अर्जुनने सर्व राग विसरून रविराजला हाताशी धरून चैतन्याच्या मदतीने मला सोडवण्याचा प्रयत्न केला. खरंच अर्जुन, मी तुझ्यावर इम्प्रेस आहे. दुसरीकडे प्रिया खूपच नाटकं करत असते आणि पूर्णाजींना म्हणते, अगं तुम्ही किती स्ट्रेस घेतलाय, अगं होईल सगळं ठीक, कर नाही त्याला डर कशाला असं तू नेहमी म्हणतेस ना पूर्णाजी. त्यावेळी पूर्णाजी आता म्हणतात की प्रताप दिसेपर्यंत माझा चेहरा असा पडलेलाच असेल, चैन पडणार नाही, आता थांब मी पाणी देते असं म्हणून ती सारखी पूर्णाजींचे पुढे पुढे करत असते. त्यानंतर प्रिया आता सायलीकडे पाहत गालातल्या गालात हसते. सायली खूप रागात तिच्याकडे पाहत असते. मनातल्या मनात आता प्रिया विचार करू लागते की या घरासाठी मीच कशी परफेक्ट सून आहे ना, हे दाखवण्याची हीच माझ्याकडे चांगली संधी आहे असं म्हणून ती पूर्णाजींना म्हणते, मी तुमच्यासाठी छान असा सरबत बनवून आणते. दुसरीकडे रविराज आता सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो, तर चैतन्य देखील त्याच्या मदतीला असतो. तेव्हा आता पेमेंटची रिसीट इथे आहे असं म्हणून इन्स्पेक्टर साहेबांकडे सर्व काही त्या फॉर्मॅलिटीजचे पेपर देतो. महिपतला तेथे सही करायला सांगतो. महिपत आता सही करतो. त्यानंतर नागराज म्हणतो, दादा आम्ही बाहेर आहे असं म्हणून साक्षी, महिपत, नागराज हे तिघेही बाहेर येतात. एकमेकांकडे पाहतात आणि खूप हसत असतात. त्यावेळी आता नागराज म्हणतो की तुला हजार तोफांची सलामी, अरे महिपत, तू काय डाव टाकलास, कसा त्या प्रतापला आपल्या जाळ्यात अडकवलास, खरंच ग्रेट आहेस तू. तुला सांगू का साक्षी, मला याचं काही समजतच नव्हतं, नक्की काय करतोय, कोणते ड्रग्स, कोणती कंपनी, कोणता ट्रक, कोणता माणूस, हे काही कळत नव्हतं. पण आता सर्व सत्याचा उलगडा झाला आणि काय तो प्लॅन केला आहे म्हणजे रविराज आणि चैतन्य त्याचबरोबर प्रतापला आपल्या जाळ्यात विश्वास संपादन करून खूप मोठं काम केलं आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, ते बिंडोक चैतन्य आणि रविराजसुद्धा या सापळ्यामध्ये. आता महिपत म्हणतो, मी माझं काम हाती घेतल्यानंतर एकशे तेरा टक्के करतोच. आता हे काय साधे साधे छोटे छोटे मासे आहेत, फक्त तेलात टाकायचं, तळून काढायचं आणि मीठ मिरची लावायची वरून. आता मेन मासा तर अजून पकडायचा आहे, त्याला देवमासा असं म्हणतात. तेव्हा तो देवमासा म्हणजे अर्जुन सुभेदारना असं साक्षी विचारते. महिपत म्हणतो, हो, एकदा का तो जाळ्यात अडकला ना मग सगळं पुढचं काम सोपं होऊन जाणार आणि त्याला मी तडफड तडफड करायला लावणार. इकडे रविराज आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, आता इथून पुढे एक क्षणही प्रताप सुभेदार हे जेलमध्ये राहायला नको. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही बाहेर जाऊन उभे राहा, आम्ही लगेच त्यांना घेऊन येतो. ठीक आहे असं आता रविराज म्हणतो आणि मग बाहेर येतो. तो महिपत यांना भेटतो. तसं तेथे प्रताप देखील येतो आणि सर्वांना मिठी मारतो, हात मिळवतो, म्हणतो की thank you, तुम्ही मला सोडवलं. इकडे प्रिया ही किचनमध्ये जाते तेव्हा सायली आणि अश्विन तिच्याकडे खूप रागात पाहत असतात. मग नंतर तिला सरबत करण्यासाठी लिंबू आणि दुसरं काहीच सापडत नसतं. त्यावेळी सायली आता गुपचूप जाते आणि तेथे तिच्या सर्व वस्तू हातात देते, म्हणते की माझ्या माणसांना कसं खुश ठेवायचं आणि माझ्या घरात कोणत्या वस्तू ठेवल्या आहेत हे फक्त मला माहीत आहे, तुला काही मदत लागली तर नक्कीच सांग, असं म्हणून ती प्रियाची आता चांगलीच जिरवते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रताप हा घरी येतो. अर्जुनला इन्स्पेक्टर साहेबांकडून समजतं की प्रतापची बेल रविराजने केली आहे. तो तडक घरी जातो आणि समोर पाहतो तर साक्षी, महिपत आणि सर्वजण तेथे बसलेले असतात. तेव्हा तो रागाच्या भरात तेथे जातो आणि महिपतची गचंडी पकडतो, त्याला चांगलाच चोप देतो, घराबाहेर काढणार असतो. तेवढ्या चैतन्य आता ढकलून दिलेल्या महिपतला पकडतो. तेव्हा आता प्रतापला राग येतो, तो अर्जुनच्या कानाखाली मारतो. घरातील सर्वांना धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.